डेली 3 वाजता असणार आहे. तर आज आपण फ्री mehendi class शिकणार आहे. याच्यामध्ये तुम्ही आज मंडाला mehendi डेमो शिकणार आहे. बाहेरचा थोडासा आवाज येत आहे, त्याच्यामुळं थोडंसं डिस्टर्ब होतंय, पण तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत आहे का? ठीक आहे. आता एका पेजवर तुम्ही पाहू शकता, अशा एका पेजवर मी एक हँड ड्रॉ केलेला आहे. पहिल्यांदा कॅमेरा सेट करूयात. Okay, good. चलो, तर तुम्हाला सर्वांना दिसत असत असेल. आज फ्री mehendi क्लासचा पहिला दिवस असल्यामुळे आज आपण फक्त बेसिक काही मंडाला पॅटर्न दाखवणार आहे मी तुम्हाला. पहिल्यांदा आपण जो पहिला क्लास घेतला होता त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही लाईन पासून स्टार्ट करणार आहे. फर्स्ट लाईन, आता तळ हाताची मधली लाईन जी आहे इथे पहिल्यांदा पेन्सिलने एक ड्रॉ करून घ्यायची. हे बघा, पहिल्यांदा तुमचा जो तळ हात आहे तो असा ठेवायचा आणि ह्याला आउटलाईन करून घ्या. जर तुमच्याकडे असा ॲक्रेलिक हँड नसेल तर हा माझ्याकडे असा बघा, हा ॲक्रेलिक हँड आहे, ह्याचा वापर करून मी हे असा हात काढलेला आहे. आता ह्या चार बोटांच्या मध्यभागी, सॉरी, हे चार बोट आहेत, त्याचं जे इथून 2 नंबरचं जे बोट आहे, मधलं बोट, ह्याचा जो सेंटर आहे तो आपला तळ हाताचा सेंटर असणार आहे आणि तशीच ही पुढे लाईन घेऊन जायची आहे. समजलं? आता आपण स्टार्ट करूयात मंडाला मेहंदीला. पहिल्यांदा इथून लाईन स्टार्ट करायची आहे. लाईनमध्ये आपण जसं शिकलो, पहिल्यांदा एक सरफेसला लाईन ड्रॉ करायची. पहिल्यांदा इथं बेल्ट काढूयात. पहिल्यांदा 4 लाईन, सिंपल 4 लाईन घेतलेल्या आहेत. आता आपल्याला इथं यू शेप काढायचा आहे. यू शेप, ह्याला आपण स्कॅलप्स म्हणतो. ह्याला आपण स्कॅलप्स म्हणतो. आता हे स्कॅलप्स म्हणजे काय आपण केलेले आहे, पहिल्यांदा एक यू शेप काढलेला आहे. बट यू शेप काढताना सरळच काढायचा आहे अशा पद्धतीने. याला असं अर्धवर्तुळ ड्रॉ करायचं नाहीये, हा परफेक्ट आहे आणि लांबी ह्याची जास्त पाहिजे, नॉर्मल असं नाही करायचंय. बघा इथे ह्या 2 लाईन मध्ये हा यू शेप कसा मी ड्रॉ करते. ओके, याला यू शेप म्हणायचं आहे, त्यालाच आपण स्पायरल ही म्हणतो. अशा पद्धतीने आपण सगळे स्पायरल ड्रॉ करायचे आहे, सॉरी स्कॅलप्स ड्रॉ करायचे आहेत. आता एक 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 स्कॅलप काढून घ्या. तुम्हाला ह्याला पाठच करावं लागेल काय म्हणायचं आहे.
तुम्ही ते मला क्वेश्चन करू शकता. इथे असं यू शेप ड्रॉ करायचं आहे. जसं खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ केलेली आहे यू शेपची, तशीच वरच्या साईडला सुद्धा एक यू शेपची लाईन घ्यायची आहे, पण ते यू शेप वरच्या साईडने स्टार्ट होणार आहेत. ओके, असे वरच्या साईडने. अशा पद्धतीने आपण पूर्ण वरची जी लाईन आहे ती कंप्लीट करून घेणार आहे. आता ह्या चार लाईन मधली ही जी सेंटरची मधली लाईन आहे, ही लाईन, या लाईनला पहिल्यांदा इथे बघा कोनला प्रेशर द्यायचा आहे. कोन धरताना बघा जसं आपण साधा पेन धरतो, ही पेन्सिल बघा मी कशी दोन बोटांमध्ये धरली, अंगठ्यामध्ये आणि या पहिल्या बोटामध्ये जशी पेन्सिल धरलेली आहे सेम तसाच कोन ह्या दोन बोटांमध्ये धरला आणि हे जे बोट आहे मधलं बोट हे ह्याच्या खाली असणार आहे. आता हे धरल्यानंतर ना इथून स्टार्ट करायचं, इथं जास्त कोनला दाब द्यायचा आहे. बघा मी जितकं कोन दाबणार आहे तितकं प्रेशर येणार आहे. पहिल्यांदा हलकासा कोन दाबला, आता अजून प्रेशर देऊन कोनला दाबलेला आहे. बघा कसा प्रेशर येत आहे. आता ह्याच्यामध्ये डॉट्स बघा, फर्स्ट तुम्ही मनामध्ये काउंट करा 1, सेकंड स्टेप 1 2 1 2 3 4 1 2 3 5 1 2 3 5 6. आता 1 2 1 2 3 अशा टाईपमध्ये जेवढं तुम्ही एका जागी कंटिन्यू प्रेशर देत राहणार कोनला तेवढी तुमची पेस्ट बाहेर येणार. तशाच प्रकारे आपल्याला ह्या चार लाईनमध्ये जी मधली लाईन आहे ती फिल करायची असल्यामुळे इथं आपण कोनला दाब द्यायचा आहे आणि हळूहळू ही लाईन पुढे पुढे सरकवत घ्यायची आहे.
हे बघा, हळूहळू ही लाईन पुढे सरकत सरकत नेलेली आहे. आता ह्याच्या वरच्या साईडला 1 ते 2 लाईन अशा काढून घेतल्या, जेणेकरून आपल्या मेहंदीमध्ये जे तडे जातात ते तडे जाणार नाहीयेत. आता या तळहातावर, आता ह्या तळहाताच्या वरच्या साईडला आपण काय केले, मनगटाच्या साईडला इथे या साईडला आपण पहिल्यांदा 4 लाईन काढून घेतलेल्या आहेत आणि याच्या वरच्या साईडला असे छोटे छोटे डॉट देऊन घ्यायचे. बघा, 2 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2, एक सारखे डॉट येण्यासाठी आपण काय केलं, काउंट केलं, म्हणजे मोजून आपण हे डॉट क्रिएट केलेले आहेत. सेम खालच्या साईडने 2 2 सेकंदचे 1 2 1 2 1 2 2 2 काउंट्सचे हे डॉट काढून घेतलेले आहेत. समजला? हा बेल्ट एकदम इझी आहे. आता हा आपला एक स्क्वेअर क्रिएट झालेला आहे. पाम म्हणजे हा तळहात जो आहे हा आपला एक चौकोन आहे. या चौकोनाचा जो सेंटर आहे तो काढायचा आहे. हा काय झाला, माझा सेंटरला पॉइंट झाला. ह्या तळहाताचा हा जो काय आहे तो सेंटर पॉइंट झाला. सेम ह्या तळहाताचा सेंटर पॉइंट आपल्याला काढायचा आहे. ओके, हा जो पॉइंट आहे तो काय झाला, सेंटर पॉइंट. आता या सेंटर पॉइंटला आपल्याला पहिल्यांदा एक छोटा गोल काढायचा आहे. एक गोल काढला. आता गोल काढताना लक्षात घ्या, गोल चारी साईडनं एकसारखा येण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक छोटा सर्कल घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर थोडासा मोठा सर्कल, अशी त्याची प्रॅक्टिस करायची आहे. अजून याच्यापेक्षा मोठा सर्कल. कधी कधी काय होतं, तुमचे सर्कल जो आहे तो एक साईडला थोडासा कमी जास्त असा होतो. आता हा परफेक्ट सर्कल येण्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा एक अधिक चिन्ह देऊन घ्यायचं. बघा मी कसं अधिक चिन्ह दिलंय. याच्या साईडने तुम्ही वाटल्यास तर स्केलचा यूज करा. स्केलने चारी साईडला असे डॉट द्यायचे, इथून ते इथपर्यंत, इथून ते इथपर्यंत असे डॉट देऊन घ्यायचे. सेम ॲज it is इथून सुद्धा तसंच, थोडासा वरच्या साईडला हा डॉट जातोय तरी ओके, आपण एक सर्कल क्रिएट करतोय. आता याच्यामध्ये आपण काय केलं, हा जो आहे तो सेंटर पॉइंट आहे. आता इथून या सेंटरपासून आपल्याला वरचा जो 4 पॉइंट आहे तिथून एक सर्कल क्रिएट करायचा आहे. सर्कल क्रिएट करताना हा जो वरचा पॉइंट आहे तिथून इथं काय झालं आहे, आपला काटकोन तयार झालेला आहे. आता ह्या पॉइंटपासून या पॉइंटपर्यंत ही कर्व लाईन घ्यायची आहे.
जसं की आपण फर्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या बघू शकता, जिथे मी तुम्हाला कर्व लाईन, स्ट्रेट लाईन शिकवलेल्या आहेत, त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. त्यामुळे ते क्लासेस कंटिन्यू करा, जेणेकरून या क्लासेसमध्ये तुम्हाला इझी जाईल डेमो डायरेक्ट ड्रॉ करायला. आता हा जो पॉईंट आहे तो या पॉईंटला चिटकलेला आहे. त्यानंतर ना हा जो पॉईंट आहे तो या पॉईंटपर्यंत ड्रॉ करायचा, सेम कर्व लाईन सोबतच. बघा आता हा काय झाला, अर्धवर्तुळ झालेला आहे. आता सेम इथून सुद्धा अर्धवर्तुळ काढायचा आहे. इथून हा कर्व ह्या पॉइंटला जॉईन केला आणि इथून हा पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत. बघा सर्कल कसा तयार झालेला आहे आपला. आता मध्ये येऊयात. इथे मी आता सर्कल ड्रॉ करते, चारी साईडने डॉट्स ह्या सेंटर लाईनवर ड्रॉ केलेला आहे मी. ओके, हा सर्कलचा नाव घ्यायचा अंदाज. आता इथून मी हाफ सर्कल क्रिएट केला आणि इथूनही हाफ सर्कल क्रिएट केलेला आहे. Okay done, आपला सर्कल परफेक्ट आलेला आहे. आता याच्या भोवती, याच्या वरच्या साईडला आपल्याला डबल लाईन घ्यायची आहे. आता डबल लाईन, सॉरी, बघा मी हलकीशी लाईन कशी उचलून घेतली जिथं मला चुकीची वाटली तिथे. आता सरफेसला चिटकून तुम्ही लाईन घेऊ शकता किंवा कोन उचलून ही कर्व लाईन ड्रॉ करू शकता. फर्स्ट लाईन, याच्यानंतर अजून एक लाईन, डबल लाईन घ्यायची आहे. ओके, आता हा जो आतला मधला जो भाग आहे, हा जो मधला जो भाग आहे तो पूर्णपणे हे बघा कोनमध्ये प्रेशर देऊन हा पूर्णपणे हा भाग आहे तो फिलअप करायचा आहे, भरून घ्यायचा आहे. आज आपण एकदम बेसिक mehendi design बघणार आहे, पण खूप ट्रेंडिंग आणि व्हायरल आहे ही डिझाईन. बघा मी कसं फिलअप केलं, गोल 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 राऊंड राऊंडमध्ये फिलअप करताना सुद्धा एकदम गोल गोल, म्हणजे जसं एका डायरेक्शननी पूर्ण गोल गोल करून हे फिलअप करायचं, म्हणजे चारी साईडने हा इक्वल सर्कल दिसतोय. आता ह्या ज्या 1 2 3 4 लाईन्स आहेत तर इथून आपल्याला स्कॅलप्स काढायला घ्यायचे आहेत. स्कॅलप काढताना सरळ काढायचे आहेत. जर काही जण बघा स्कॅलप्स अशा पद्धतीने काढतात, हे एकदम चुकीचं आहे. या पद्धतीने हे एकदम चुकीचं आहे. कधीही स्कॅलप्स काढताना एकदम सरळ काढायचे आहेत. ते बघा बरोबर या डायरेक्शनला, या डायरेक्शनला, या डायरेक्शन असे जाणार आहेत ते. या पद्धतीने हे स्कॅलप्स ड्रॉ करायचे आहेत. आता इथे मी स्कॅलप स्टार्ट करते. एंड. आता ही काय आहे, ही आहे ती स्टार्टिंग लाईन आहे, ही एंड लाईन आहे. आता इथून स्टार्ट करायचे तर ही स्टार्टिंग लाईन, ही एंड लाईन. आता ह्या दोघांचा मध्यभागी आहे, इथे एक पहिल्यांदा डॉट घ्या. आता याच्यातून बघा, इथून मी स्टार्ट केलं होतं, इथं एंड केलं, तर मला इथून स्टार्ट करायचं आहे. तुम्ही इझिली इथून स्टार्ट करू शकता. सेंटर पॉइंटला स्टॉप, पुन्हा स्टार्ट. हे काय झालं, वन स्ट्रोकमध्ये मी स्कॅलप्स ड्रॉ केलेले आहेत. सेम इथून सुद्धा. आता बघा मी इथून पण काढते. म्हणजे तुमचे जे स्ट्रोक आहेत, जर तुम्ही ही टेक्निक वापरली तर तुम्हाला कुठूनही स्कॅलप्स काढायला इझी जाणार आहे. आता म्हणजे हे वाकडे वाकडे असे स्कॅलप्स होणार नाहीत, हे तिरके तिरके. आता याच्या वरच्या साईडला आता आपण काय केलेलं आहे, एकदम मिनिमल हे स्कॅलप्स ड्रॉ केलेले. आता ह्याच्या भोवती ह्याच्या वरच्या साईडला आपल्याला एक स्कॅलप्सची बॉर्डर घ्यायची आहे. आता स्कॅलप्सची बॉर्डर घेताना पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण लाईन ड्रॉ केली, लाईनच्या वरच्या साईडला आपण छोटे स्कॅलप्स घेतले, एकदम मिनिएचर, हे ब्रायडलला यूज करतो, हे आपण स्कॅलप्स यूज केलेले आहेत. आता याच्यावर आपल्याला एक बॉर्डर क्रिएट करायची आहे. बॉर्डर क्रिएट करायसाठी आपल्याला काय करायचं आहे, जसे हे छोटे स्कॅलप्स आहेत तसेच आपल्याला हे मोठे स्कॅलप्स घ्यायचे आहेत. बघा, मोठा U shape, okay. English alphabet तुम्हाला माहित असेल, खूप सारे अल्फाबेट आपण यूज करणार आहे. तर इथे काय केलं आपण, इथे जो आहे तो आपण मोठा स्कॅलप्स यूज केलेला आहे. त्याच्यानंतर इथे थोडंसं अंतर ठेवून सोडून म्हणजे एक लाईन घ्यायची आहे. आता ही जी लाईन आहे ती फिलअप करायची आहे. आता या लाईन नंतर ना खालच्या साईडला डबल लाईन. आता ही काय झाली, आपली बॉर्डर कंप्लीट झाली आहे. ॲज it is इथून आपण वरच्या साईडला मोठे स्कॅलप्स काढायला स्टार्ट करणार आहोत. बघा मी कसे स्कॅलप्स काढते.
आता मी इथून वरच्या साईडला हलकीशी, जर तुमचे इक्वल स्कॅलप्स येत नसेल तर वरच्या साईडने एक डॉटिंग लाईन घ्यायची आहे. डॉटिंग लाईन एकदम लाईटली घ्यायची. बघा एकदम माझ्या नजरेला दिसेल इतकी लाईटली मी ही ड्रॉ केलेली आहे. आता इक्वल येण्यासाठी आपल्याला असे मोठे मोठे स्कॅलप्स ड्रॉ करायचे आहेत. आता इथून स्टार्ट करते मी इथपर्यंत, पुन्हा इथून स्टार्ट करते असं. आता हे कसं झालं, एक फ्लावर टाईप क्रिएट झालेला आहे. आता याच्या वरच्या साईडला थोडंसं अंतर ठेवून, ओके, थोडंसं अंतर ठेवून एक कर्व लाईन घ्यायची. सेम पहिल्यांदा हाफ सर्कल कव्हर करायचा, मग इकडून एकदा अर्धवर्तुळ कव्हर करायचं, एकमेकांना चिटकवायचा. आता ह्याच्या वरच्या साईडला अजून एक आपण सर्कल क्रिएट केलेला आहे. आता हा सर्कल जो आहे हा पूर्ण भरला जाणार आहे, म्हणजे फिलअप करायचा आहे पार्ट. ओके, आता ह्याच्या वरच्या साईडला आपल्याला डबल लाईन ड्रॉ करायची, त्यामुळे पहिल्यांदा बघा मी वन स्ट्रोकमध्ये कशी काढते सर्कल. यासाठी कंपल्सरी प्रॅक्टिसची गरज आहे. जर तुमचं प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला 100% जमणार, जर तुमचं प्रॅक्टिस नसेल तर थोडीशी आपल्याला प्रॅक्टिस करायची गरज आहे. एका दिवसात कोणीही श्रीमंत बनत नाही, एका दिवसात कोणीही परफेक्ट बनत नाही, एका दिवसात कोणीही एकदम इंटेलिजंट फुल नॉलेजेबल बनत नाही. आता त्यासाठी काय करायचं, आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जास्त प्रॅक्टिसवर फोकस करायचा आहे. डिझाईन समजून घ्यायची आहे आणि एक डिझाईन तुम्ही ॲटलिस्ट मिनिमम 5 टाइम्स ड्रॉ करायचे आहे. 5 वेळा काढल्यानंतर ना तुमचा जो बेस आहे तो स्ट्रॉंग होणार आहे. नंतर ना ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतीही डिझाईन इझिली बनवू शकता. ओके, आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगते एकदम बारीक बारीक पॉईंट्स सांगते, ते एकदम एका वहीमध्ये नोट डाऊन करा, जेणेकरून इन केस तुम्ही नंतर कधीही आपले व्हिडिओ तर आपले लाईव्ह तर मी अपलोड करणारच आहे, पण तुमच्या बुकमध्ये सुद्धा ते व्हिडिओच्या रिलेटेड काही नोट्स असतील तर ते राहतील, कधीही तुम्ही नोटबुक ओपन करून पाहू शकता. ओके, एक साईड मी फिलअप करून दाखवते. अशा पद्धतीने एक साईड फिलअप केलेली आहे. त्यानंतर ना याच्या वरच्या साईडला अजून एक line, compulsory double line, stop. आता जसं जसं मोठा सर्कल होतोय तसं तसं मला लाईन स्टॉप करावी लागणार, कारण की वन स्ट्रोकमध्ये कधी कधी चुकायची शक्यता असते. आता ह्याच्या वरच्या साईडला पुन्हा स्कॅलप्सची लाईन.
बघा याच्यावरच्या साईडला मी कशी स्कॅलप्सची लाईन काढते. एकदम इझी आहे, काही अवघड नाहीये. माझ्यासोबत प्लेन पेपर कोन घेऊन बसायचं आहे आणि माझ्यासोबतच प्रॅक्टिस करायला स्टार्ट करायचं आहे. मी सुद्धा एकदम व्यवस्थित आरामात ड्रॉ करते, जेणेकरून तुम्हाला इन डिटेल सगळ्या गोष्टी समजतील आणि क्लिअर होतील. इम्पॉर्टंट पार्ट तुम्हाला व्यवस्थित गोष्टी समजल्या पाहिजेत, कुठे आणि कसा आपण डिझाईन पॅटर्न ड्रॉ करतोय. आता हा काय झाला मंडाला पॅटर्न. बघा किती इझी टेक्निक यूज करून आपण हे ड्रॉ केलेलं आहे. आता इथे जर तुम्हाला जास्त हा मोठा कर्व आहे ना, तर इथे दोन्ही साईडला 2 डॉट द्या, म्हणजे 2 भाग आपण केलेले आहेत याचे. इथून स्टार्ट केली यूची लाईन, ह्या पॉइंटला एंड केली, इथून स्टार्ट केली, ह्या पॉइंटला एंड, पुन्हा इथून स्टार्ट एंड. ओके, आता then इथून सुद्धा आता राहिलेला पार्ट मी फिलअप करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला ह्याचा एंड कंप्लीट लुक दिसेल. बघा, वाव, सुपर्ब, खूप सुंदर क्रिएट झालेला आहे. तुम्ही पण माझ्यासोबत काढताय का? जर काढत असाल तर मला लगेच फोटो पाठवा कंप्लीट झाल्यानंतर. आता साईडला डॉट्स, आता ह्याच्या अकॉर्डिंग हे कसे थोडेसे मोठे डॉट्स घेतले तर 1 2 3 1 2 3 1 2 3 काउंट करून हे डॉट्स काढायचे, म्हणजे इक्वल येतील. समजलं? अशा पद्धतीने हे डॉट्स काढून घ्यायचे आहेत. बघा काय सुपर दिसतंय हे, किती सुंदर झालाय हा मंडाला पॅटर्न. ओके, आता याच्या खालच्या साईडला आता इथे फिंगर्स काढायचे आहेत. फिंगर्स काढताना आपल्याला एकदम आता ही बॉर्डर कशी यूज केली त्या बॉर्डर टाईपनेच मी करणार आहे. याच्यामध्ये आपण फक्त लाईन आणि स्कॅलप्सने, फक्त लाईन आणि स्कॅलप्सचा यूज करून हा पूर्ण सुंदर असा मंडाला बनवलेला आहे. समजतंय? सुंदर असा मंडाला बनलेला आहे. आता बरोबर ह्या सेंटर बघू, हा बघा, हा जो फिंगर आहे ही सेंटर फिंगरपासून दाखवते तुम्हाला. इथून बरोबर मध्यभागी एक लाईन ड्रॉ करायची, बरोबर ह्या फिंगरच्या मध्यभागी, ह्या फिंगरच्या मध्यभागी, प्रत्येक बोटाच्या मधल्या साईडला एक लाईटली लाईन ड्रॉ करायची आणि तिथे आपल्याला काय काढायचं आहे, एक बॉर्डर क्रिएट करायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा 4 लाईन, 2 3 4 लाईन, मधली लाईन ही डार्क करायची. डार्क करायचं कसं तर तुम्हाला ते कळलंच आहे. त्यानंतर अजून एक वरच्या साईडला लाईन, अजून एक खालच्या साईडला लाईन आणि इथं पुन्हा एकदा स्कॅलप्स काढायचे.
आता हे स्कॅलप्स काढल्यानंतर पुन्हा वरच्या साईडला स्कॅलप्स काढून घ्यायचे. आता हे स्कॅलप्स कंप्लीट झाल्यानंतर ना मोठे स्कॅलप्स, मोठा यू शेप. आता वन स्ट्रोकमध्ये तुम्ही अशी बोल्ड लाईन करू शकता, त्याच्यावर डबल लाईन आणि स्कॅलप्स. सेम इथून खालच्या साईडला मोठे स्कॅलप्स, मोठा यू शेप उलटा दिशेने काढला. इथं थोडंसं अंतर ठेवून एक लाईन ड्रॉ करायची. आता ह्या दोघांमधलं जे अंतर आहे ते फिलअप करायचं. पुन्हा डबल लाईन आणि स्कॅलप्स. आता इथे मी काय करते, इथं जो ह्याचा मध्यभाग आहे ह्याच्या बरोबर मध्यभागी मोठा डॉट देते आणि साईडला छोटे डॉट. इथे सुद्धा मोठा डॉट, साईडला छोटे डॉट. बघा, फक्त 3 गोष्टींचा वापर करून आपण हा ब्युटिफुल असा मंडला पॅटर्न तयार केलेला आहे. लाईन, बोल्ड लाईन आणि स्कॅलप्स. बट ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम इझी टेक्निकनी जर शिकायचं असेल तर माझ्या रूल्ससोबत चला. पहिल्यांदा काय करायचं आहे, पहिल्यांदा बेसिक गोष्टींने पुढे पुढे जायचं आहे. त्यामुळं हा डेमो तुम्ही एकदा काढा, त्याच्यानंतर तुम्ही कुणाच्या तरी हातावर ट्राय करा. ओके, आता सेम ॲज it is हे बाकीचे फिंगर्ससुद्धा ड्रॉ करायचे आहेत. तर चला तर मग मी करून घेते बाकीचे पण फिंगर्स. माझ्यासोबतच प्रॅक्टिस करा. आता मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. जर तुम्हाला कोणतंही नॉलेज घ्यायचं असेल, हा बघा, जगात तर फ्री कुठली गोष्ट भेटत नाहीये, पण आज मी तुम्हाला ही गोष्ट जर शेअर करते इन डिटेलमध्ये, तर तुम्ही जरा 4 लोकांना सुद्धा हे गोष्ट सांगा किंवा त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी जाऊ द्यात, जेणेकरून त्यांनाही ह्या गोष्टी म्हणजे mehendi कशी काढायची आणि इतकं प्रॉपर डिटेलमध्ये कोण शिकवत तर नाही सध्या तरी या ह्याच्यात, जर शिकवत असेल तर योग्यच आहे, मला तर एकदम छान वाटेल. पण ज्यांना ह्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ जाण्यासाठी तुम्ही प्लीज शेअर करा त्यांना, आणि त्यांनाही मेहंदीमध्ये कसे पैसे कमवायचे, कसं स्वतःचं कला ग्रो करायची हे मी त्यांना प्रॉपर डिटेलमध्ये सांगेल. चला तर आता हा पूर्ण पाम आपला फिंगर्सने एंड करूयात. बघा, आता मी तुम्हाला एवढं केलं तर पूर्ण कंप्लीट करूनच दाखवते पूर्ण पाम. आता ही करंगळी आहे, याच्यावर एवढं डिटेलिंग बसणार नाही आणि जास्त करंगळी भरली तर हे त्याला शोभून दिसणार पण नाही. त्यामुळे मी काय करते, फक्त हे स्कॅलप्स काढते.
असे. आणि हा जो वरचा पोर्शन आहे हा टिप्स फिलअप करायसाठी ठेवलेला आहे. आता इथे सुद्धा 4 लाईन. तर कसा वाटला तुम्हाला हा डेमो नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कुणाला याच्यामध्ये काही डाऊट असेल तर लगेच मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचं लगेच ॲन्सर देईल. आणि जर तुम्हाला नवीन नवीन कुठले पॅटर्न शिकायचे असेल तर मला लगेच मॅसेज करा आणि सांगा की तुम्हाला कोणते पॅटर्न अजून बघायला आवडतील किंवा शिकायला आवडेल आणि तुम्हाला शिकवलेलं समजतंय का. तुमची कमेंट माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. तुम्ही जेवढं मला छान कमेंटवर सांगताल काही गोष्टी की मॅम आम्हाला समजलं किंवा नाही समजलं, तर त्याचं मी योग्य उत्तर देईल किंवा तुम्हाला पुन्हा एक व्यवस्थित ट्युटोरियल देईल ज्याच्यामध्ये तुम्हाला ती गोष्ट एक्सप्लेन पुन्हा होईल. अशा पद्धतीने. आता हा अंगठाची साईड आहे. मेन इम्पॉर्टंट अंगठा कसा काढायचा. आता अंगठा कसा एक साईडला असतो, तर ह्या अंगठ्याची ही स्ट्रेट लाईन घ्यायची. आता ह्या अंगठ्याची लाईन मधली कुठली असणार आहे, ही असणार आहे. तर इथून काय करायचं आहे, असं बोट घ्यायचं आहे, तिरकीची लाईन घ्यायची आहे, सरळ लाईन घ्यायचं नाही, नाहीतर तो खूप खराब दिसेल. आता इथे माझा हात टेकत नाहीये, पहिल्यांदा अंगठाच कंप्लीट करायचा होता. अंगठ्याला आणि करंगळीला फक्त आपण डबल लाईन इथं द्यायची राहिली आहे, डबल लाईन देऊन घ्या आणि फक्त स्कॅलप्स काढायचे आहेत. आता इथे सेंटरला प्रॉपर मोठा डॉट आणि साईडला छोटे छोटे डॉट. बघा आता इथे पण मी काय करते, मोठा डॉट देते सेंटरला आणि साईडला छोटे डॉट. कसा वाटला आपला डेमो क्लास, कसा वाटला सांगा लवकर. हे गाईज, मला खूप भारी वाटतंय की तुम्ही माझ्या क्लासला अटेंड राहिलात आणि हा सुंदर असा डेमो ड्रॉ केलेला आहे. तुम्ही केलेली आर्टसुद्धा मला दाखवा. माझं इंस्टाग्राम पेज आहे AK Mehendi artist Komal. हा क्लास आपला रोज लाईव्ह होणार आहे, रोज 3 वाजता होणार आहे, तर सगळ्यांनी उद्याच्या क्लासला अटेंड राहावा. आणि हा डेमो क्लास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू उद्याच्या क्लासमध्ये. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, बेल बटन क्लिक दाबा, म्हणजेच आपले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चलो तर एव्हरीवन, बाय बाय एव्हरीवन.